नमस्कार, मी VanganikarYogesh आणि स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सध्या मी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या इथे आहे. तुम्ही बघाल तर संपूर्ण सुकसुकट आहे प्लॅटफॉर्मवरती, गर्दी कमी झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणासाठी जे लढवय्ये होते ते आपापल्या गावी रवाना झालेले आहेत, कारण त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या दुपारीच पूर्ण झाल्या आहेत आणि त्याचं नेतृत्व करत होते जरांगे साहेब आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळे आपापल्या परतीला गावी गेलेत. सो आता आपण बाहेर आलो आहे. समोर तुम्ही बघाल तर महानगरपालिकेची बिल्डिंग आहे. इथेच एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती ना इथे की खूप खतरनाक गर्दी होती इथे मराठा लढवय्यांची. सो आता कमी झाले, सगळे आपापल्या गावी परत गेलेत. सो इथे पोलीस फोर्स आहे, अजूनसुद्धा आहे इथे. आता आपण जाणार आहोत मित्रांनो जिथे जरांगे साहेब उपोषणाला बसलेत त्या ठिकाणी आपण जातोय आता. मी सध्या मित्रांनो जिथे आलोय त्या ठिकाणी मनोज जरांगे साहेब इथे आंदोलनासाठी बसले होते. त्यांच्यासाठी पूर्ण संपूर्ण व्यवस्था केली होती, शेड वगैरे बांधले होते इथे. आणि तुम्ही इथे बघाल राईट साईडला इथे बघा बॅरिगेट लावलेत आणि या बॅरिगेटच्या आतमध्ये एक स्टेज दिसते तुम्हाला. त्या स्टेजवरती मनोज जरांगे साहेब उपोषणाला बसले होते. लगभग 5 दिवस त्यांनी उपोषण केलं, अन्न पाणी संपूर्ण त्यांनी वर्ज्य केलं होतं. समोर त्यांच्यासाठी कूलर पण लावलेला होता. सो मित्रांनो कंटिन्यू 5 दिवस जे आहे आंदोलन चाललं. खूप जबरदस्त आंदोलन होतं, खूप मोठं आंदोलन होतं. आंदोलकांची एवढी गर्दी होती ना, खूप जबरदस्त. आणि समोर हा स्टेज आहे, भगवा स्टेज, जिथे जरांगे साहेब बसले होते इथे आणि इथूनच ते आरक्षणाचं नेतृत्व करत होते जरांगे साहेब. खूप जवळून तुम्हाला हे दृश्य दाखवतोय. सो आणि एवढी गर्दी वाढत असताना शेवटी सरकारला झुकावं लागलं आणि जरांगे साहेबांच्या ज्या मागण्या होत्या त्या त्यांना पूर्ण कराव्या लागल्या. दुपारीच त्यांना जे आहे GR मिळाला आणि आरक्षण मिळालं असं जाहीर झालं. त्याच्यामुळे सर्व आपापले जे गावी सगळे परतीला निघून गेले. मराठा बांधवांसाठी मित्रांनो आजचा दिवस खूप सोन्याचा दिवस आहे, कारण का त्यांना दुपारी GR मिळाला, त्यांची जी प्रोसेस आहे आरक्षणाची ती चालू झाली. सो सगळे आपापल्या परतीला निघाले. इथे मस्तपैकी बसून जमिनीवरती जेवण चालू आहे यांचं. आणि आता आपण थोडं पुढे जाऊया. इथे तुम्ही बघाल तर ढीगच्या ढीग लागलाय. तो तुम्हाला असं वाटत असेल की कचरा आहे, पण तो कचरा नाही आहे. पाण्याचे मोठे मोठे बॉक्सेस आहेत मित्रांनो. मिनिमम 50-60 हजार तरी पाण्याचे बॉक्स असतील हे. एवढं पाण्याचा पुरवठा आहे इथे. सो खूप वेस्ट गेलं हे पाणी, आता याचा काय उपयोग नाही आहे. आणि इथे तुम्ही बघाल तर जेवणाचं सगळं सामान आहे, वस्तू आहे, म्हणजे चपात्या आहेत, भाजी आहे, डाळ भात भाजी सगळं आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये मिनिमम 70 ते 80 हजार लोकं जेवतील एवढं मित्रांनो जे जेवण आहे. पण ते आता काही कामाचं नाही आहे, सगळं फुकट गेलं, वेस्ट गेलं हे जेवण सगळं. कारण का जे मराठा आंदोलक जे आहेत ते आता सगळे निघून गेले, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या, त्याच्यामुळे ते सर्व निघून गेलेत. आणि हे जेवण जे आहे ते आता काही कामाचं नाही आहे, सगळं फुकट वेस्ट आहे. इथे तुम्ही बघाल तर काही माणसं आहेत जे चांगलं चांगलं काहीतरी शोधत आहेत, म्हणजे ज्याच्यामधून चांगलं काहीतरी त्यांना मिळेल आणि त्यांचं पोट भरेल, याच्यासाठी ते शोधत आहेत इथे.
ए चला ओ राजी, ओ ओ राजू भाई विटेकर, तिथं तिथं चांगली चटणी.
संपूर्ण बॉटल पडले आहेत, बॉक्सच्या बॉक्स ढीग लागला आहे. समोर तुम्ही बघाल तर काही कामाचं नाही, काही कामाचं नाही आहे. इथे जेवण पडलं आहे, भाजी आहे, चपाती आहे, पण काही कामाचं नाही. 70-80 लोकं जेवतील एवढं जेवण आहे, पण काही कामाचं नाही आहे.